अधिकाऱ्यापर्यंत, मंत्रालयापर्यंत त्यांनी त्यांच्या लेखणीतून तो पोहोचवण्याचा, न्याय मागण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा काय तो त्यांचा स्वतःचा वैयक्तिक नाही स्वार्थ आहे, तो सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. तर सांगायचं म्हणजे आज मला असं वाटतं की ते कमीत कमी 10 वर्षापासून लढा देत आहेत. कारण इतका वर्ष किती समुदाय तयार करून कोणीही एक व्यक्ती करू शकत नाही, पण हा व्यक्ती शेतकऱ्यासाठी तो लढा देत आहे. तरी माझी आपणास अशी विनंती आहे साहेब की हा विषय आपण कमीत कमी दिल्लीपर्यंत, वरिष्ठ आपल्या राष्ट्रीय अध्यक्षापर्यंत, केंद्र सरकारपर्यंत नेऊन त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आपण कार्य करावं, एवढी माझी आपणास विनंती आहे. आणि या ठिकाणी मी Prasadji Poul यांना असा शब्द देतो की किसान एकता महासंघ फक्त परभणी जिल्ह्यात नाही तर संपूर्ण देशातली किसान एकता महासंघ संघटना आपल्या सोबत आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी आपल्या सर्वांचे परिचय झालेले आहेत. कारण कसं आहे, एखाद्या तरी कार्यक्रमानिमित्त आपण एकत्रित आलो आणि येणं गरजेचं असते, कारण कार्यक्रमाच्या निमित्तानंच माणूस एकमेकाच्या जवळ येऊन एकमेकाचे घनिष्ठ परिचय होत असतो आणि कुठेतरी कार्यक्रमाची पुढं दिशा ठरल्या जाते. कारण किसान एकता महासंघ ही काय साधी सुधी संघटना नाही आहे, संपूर्ण देशामध्ये कार्यरत असणारी संघटना आहे. आणि आपल्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कसाना साहेब हे स्वतः प्रॉपर दिल्लीला राहतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये संघटनेचं थोडं संघटन नवीन असल्यामुळे कमी जरी असेल तर दुसऱ्या राज्यामध्ये ही संघटना खूप प्रभावित आहे, दिल्लीमध्ये खूप प्रभावित आहे, कारण केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नसेल. कारण आतापर्यंत तुम्ही आम्ही कसं एखाद्या राज्याच्या त्याच्या छोट्या मोठ्या क्षेत्रीय संघटनेत काम करत आलो, पण ही राष्ट्रीय संघटना आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्याला दिल्लीपर्यंत कुठल्याही कामाच्या अडचणी येणार नाहीत. फक्त एकच आहे की तुम्हाला आम्हाला हे संघटन वाढवणं गरजेचं आहे आणि तो संघटन जसं वाढतंय तसं आपल्यासाठी संघटना मजबूत जर झाली, संघटन वाढलं, माणसं वाढले तर आपले पुढे आपण शासन दरबारी आपल्या समस्या एकजुटीनं लढू. ते विषय कोणते असतील, फक्त शेतीविषयक नाही तर सामाजिक विषय कोणते राहू द्या, त्याच्याबद्दल आपण एकजुटीनं आपण आहेत. आणि आपल्या संघटनेतल्या महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या सुद्धा खूप हुशार अभ्यासू व्यक्तिमत्व असणाऱ्या महिला पदाधिकारी, त्या सुद्धा काही कमी नाहीत. त्याच्यामुळे आज आपण ह्या ठिकाणी मी सांगतो की आपण पालम तालुक्यामध्ये हा कार्यक्रम झालेला आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा असेच कार्यक्रम राहतील, मराठवाड्यात राहतील, महाराष्ट्रात राहतील. तर त्याच्यासाठी आज आपण आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं, आमचा या ठिकाणी यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि माझे पुढचे दोन शब्द लांबवणारे थांबतो, कारण पुढे दुसऱ्या मान्यवरांना बी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.